नमस्कार दादा.
नमस्कार.
काय बोलता, आज बलिराजाचा आपला दिवस आणि मोठ्या उत्सवाने आपण सण साजरा केला आणि सर्व गावकरी पण होते, काय बोलता?
आज आपल्या सर्वप्रथम म्हणजे महाराष्ट्राच्या तमाम जनताला आणि बैलगाडी मालकांना मी असेन, माझा सहकारी अरुण पाटील असेल आणि माझा सर्जा पूर्ण ग्रुप यांच्याकडनं मी दिवाळीच्या आणि बलिराजाची शुभेच्छा देतो. आज अ, बलिराजा हा आपण अ, मोठ्या उत्साहाने तसं साजरा करतो आपल्या भागामध्ये. त्या हिशोबाप्रमाणे आज आमचा जो पूर्ण सर्जा ग्रुप आहे, मित्रमंडळी आहेत, सगळे पाहुणे रावणे आहेत, ते आज आमच्या या बलिराजासाठी आले आणि आज आमच्या या कार्यक्रमाची काही शोभा वाढवली.
आणि दादा, जे मित्र परिवार आहे आज बघितलं आपण, गावकऱ्यांचं एवढं प्रेम आहे ना, भरपूर अं, माणसं आहे ना सकाळपासून येत होती आणि जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हा गेली. त्यांच्याबद्दल काय बोलता दादा, दोन शब्द?
नाही, जे आले त्यांचं मी असेन, अरुण असेल, एकनाथ असेल, जगदीश असेल, यांच्याकडनं आम्ही मनापासून त्यांचं स्वागत केलं होतं आणि स्वागत करतो. आणि हा जी जी लोकं येतात सकाळपासून, ही सर्जानी कमवलेलं त्याचं प्रेम आहे.
आणि दादा, आपण बघतो ना भरपूर बैल आहे ना, एकतर घाटावर पळतात एकतर मुंबईला पळतात. सर्जा असा एकमेव बैल आहे ना जो घाटावरती पण सेम पळतो आणि मुंबईला पण सेम पळतो, त्याबद्दल काय बोलता दादा?
तर ती त्याच्या अंगात असलेली धमक आहे आणि जे त्याचं नियोजन जो अरुण परफेक्ट करतो, जगदीश करतो, त्याचं श्रेय सगळं त्यांना आहे.
आणि दादा, सर्जा राग आहे ना भरपूर आहे, त्याच्याबद्दल काय बोलता? आता आहे ना भरपूर मस्ती करत होता, कोणाच जवळ पण नाही घेत जास्त.
आता तुम्ही बघित तुम्ही बघितलं, त्याच्या बापाला जेवढा राग आहे तेवढाच त्या पोराला राग आहे.
नाही दादा, मोठ्या सर्जाबद्दल काय बोलता? अजून आहे ना दहा वर्षे झाले पण अजून जशी जशी फिटनेस आहे.
मोठा सर्जाबद्दल जेवढं बोलू तेवढं कमी आहे. मोठा सर्जा मोठा सर्जा आहे.
नाही दादा, आपला सर्जा आणि बकासूर पळतो, या जोडीने आहे ना आता महाराष्ट्रात नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा नाव केलेलं आहे सध्या. त्या जोडीबद्दल दादा काय बोलता?
नाही, ही जोडी अति सुंदर पळते आणि प्रेक्षकांचं अख्ख्या मन जिंकते.
नाही दादा, त्या जोडीचे गुलाल किती झाले आपले?
आमचे तसे गुलाल पडलेच नाहीत.
आणि आता येते काळात दादा नियोजन कसं आहे सर्जाचा?
सो येत्या काळात नियोजन अरुण जगदीश आहे, ते परफेक्ट करतातच.
नाही दादा, येते काळात अजून कुठल्या कुठल्या नवीन चेहऱ्यात सर्जा दिसेल आपल्याला?
जो चेहरा व्यवस्थित पळेल त्या चेहऱ्यामध्ये आम्ही नवीन दिसणारच.
नाही दादा, आता नऊ तारखेला मोठा बिंजोडचं मैदान आहे, त्याचं कसं आहे नियोजन?
त्याचं नियोजन अरुण जगदीश करतील ना. आपल्याला काय काही सांगितलं जायचंय तर आपण निघायचं.
नाही दादा, घाटावरती कोणाकडे असतो आपला सर्जा?
आता सरासरी मुंबईलाच असतो, पण जेव्हा जेव्हा जिथं जिथं मैदानं असतात तिथे तिथे त्या टायमाला एक दिवस तो याला होल्डला असतो.
नाही दादा, आतापर्यंत सर्जा यांना सर्व मोठे मोठ्या पायऱ्यात आणि टोपच्या पायऱ्यात पळालेलं आहे. अशी कुठली जोडी आहे का सर्जा आणि कुठला नंदी आहे का ती गती आहे ना त्या गाडीला काहीतरी एक वेगळीच लागली होती?
नाही, तशी मथुरला पण लागली, बकासूरला लागली आणि चिक्याला पण लागली, म्हणजे सगळ्या गाड्यांना चांगली गती लागते.
नाही दादा, मथुरबद्दल काय बोलता?
नाही, मथुर मथुर आहे.
नाही, मथुरमध्ये येते गाल्यात दिसेल का दादा मथुर आणि सर्जा?
हा, दिसेल, दिस दिसेल ना.
हे बिंजोडला दिसेल घाटावरती?
जसं होईल तसं नियोजन दिसेल.
नक्की दादा, धन्यवाद, जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद दादा.